धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधत सोलापुरात सामाजिक बांधिलकीची प्रेरणादायी उपक्रमांची मालिका राबवण्यात आली भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने विविध मंडळांना भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीचे मोफत वाटप तसेच शिक्षण संस्था पत्रकार बांधव व बचत गटातील महिलांना आदर्श पुरस्कार देऊन गौरवण्यात आले फडकुले सभागृह सोलापूर येथील भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्री शैल हत्तुरे पत्रकार कृती समिती अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी युवा उद्योजक श्रीनिवास बनसोडे बसवराज पंचेट्टी अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष अहमद शेख भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजू नागमोडे आदी मान्यवर उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते विविध मंडळांना भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तींचे वाटप करण्यात आले तसेच आदर्श शिक्षण संस्थांचा विविध पत्रकार बांधवांचा आणि बचत गटातील महिलांचा सन्मान करण्यात आला कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीपसिंह राजपूत यांनी मनोगत व्यक्त करताना जगाला युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे तसेच बुद्ध धम्मका करू स्वीकार मानव मानव एक समान अशा संदेशाद्वारे शांतता बंधुता व मानवतेचा संदेश दिला या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भीमप्रेमी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य व महिला अध्यक्ष लक्ष्मी देवकर यांच्यासह चंद्रशेखर पाटील रोहन सेताफळे प्रफुल्ल दिलपाक राहुल कांबळे अजय आवार कुमार अंबट हनुमंत माने विजय तळभंधारे आरती हब्बू आदींनी मेहनत घेतली